आज मी आलेलो आहे बारामती तालुक्यातील सोनवडी सुपे या गावामध्ये. या गावामध्ये अजितदादा पवार यांच्या गटातील सुनेत्रा वहिनी पवार यांच्या निवडणुकीसाठी मत मागणीसाठी या ठिकाणचे कार्यकर्ते अतिशय जोमाने आणि उत्साहाने या ठिकाणी प्रचारात गुंतलेले आहेत. तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. या ठिकाणी सुपे परगण्यामध्ये पाण्याचा ज्वलंत आणि जिवंत प्रश्न आहे, त्याबाबत या ठिकाणचे कार्यकर्ते त्यांचे मनोगत व्यक्त करतील.
आज आम्ही सुपे परगण्यातील सोनवडी सुपे या ठिकाणी आहे. या भागामध्ये पाण्याचा प्रश्न आहेच, परंतु खऱ्या अर्थानं जलसंधारणाची कामं जी आहेत ते दादांच्या आणि वहिनीच्या माध्यमातून गेल्या 5-6 वर्षापासून अतिशय प्रभावीपणे झालेले आहेत. त्याच्यामुळे जरी दुष्काळी परिस्थिती असली तरीसुद्धा पडलेल्या पावसाचा परिपूर्ण या ठिकाणी पाण्याचा वापर होत असतो. आणि खऱ्या अर्थानं शिरसाच्या पाण्यासंदर्भात दादांनीच या ठिकाणी आतापर्यंत पाठपुरावा करून आम्हाला चांगल्या प्रकारचं पाणी सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथून पुढच्या काळात देखील दादाच आम्हाला या ठिकाणी पाणी देतील याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी वहिनींसाठी अगदी अगदी हक्काने या ठिकाणी मत मागत आहे आणि 100% मतदान कसं होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे.
एक मिनिट. हां हां.
तुम्ही गोष्ट का? थांबा एक मिनिट.
ओके.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा.